एकच नामनिर्देशन त्या दिवशी भरायचं होतं, तर त्याची प्राथमिक छाननी जी आहे ती करून लगेचच जे काय ऑब्जेक्शनची सूची आहे ते त्यांनी देणं यांच्यावरती बंधनकारक होतं, त्यांना ती द्यायला हवी होती, ते त्यांनी दिलेली नाही. अनगर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाची जी निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये उज्ज्वला थिटे यांनी त्यांचं नगराध्यक्ष पदासाठी नामनिर्देशन पत्र भरलेलं होतं. ते नामनिर्देशन पत्र बेकायदेशीररित्या तिथल्या निवडणूक निर्णय अधिकारी यांनी नामंजूर केलेलं आहे. त्याच्या विरोधामध्ये दाद मागण्यासाठी आज आम्ही जिल्हा न्यायालयामध्ये आलेलो आहोत. जिल्हा न्यायालयामध्ये आम्ही आमचा अपील दाखल केलेला आहे. आता याच्या नंतरची जी प्रोसिजर आहे त्या प्रोसिजरनुसार व्यक्तिगत नोटीस कुणालाही याच्यामध्ये निघत नाही. आम्ही निवडणूक निर्णय अधिकारी यांना आता मेलही करत आहोत की हे आम्ही अपील जे आहे ते जिल्हा न्यायालयामध्ये दाखल केलेलं आहे. त्याचबरोबर की त्यांना आम्ही कुठे येऊन ते द्यायचं हे देखील आम्ही विचारत आहोत. त्यानंतर सुद्धा पुन्हा सुरक्षेचा मुद्दा येतोच, परंतु आम्ही मेलही केले आणि त्यांना व्यक्तिगत बोलून आम्ही ही नोटीस जी आहे त्यांना देत आहोत. आम्हाला तिथे जरी न्याय नाही मिळाला अशी आमची भावना असली तरी न्यायालयामध्ये निश्चितपणानं आम्हाला न्याय मिळेल या भावनेनं आम्ही या ठिकाणी अपील दाखल केलेलं आहे.
नक्की अपिलामध्ये आपण कोणत्या मुद्द्यांवरती फोकस केलेला आहे, काय आपलं नक्की अपील आहे, काय सांगा?
अपिलामध्ये नेमकं ज्या वेळेला त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही आदेश बघितला, आदेशामध्ये असं म्हणणं आहे की त्यांची नामनिर्देशन पत्रावरती जे सूचक आहेत त्या सूचकाची त्यामध्ये स्वाक्षरी नाही. आमचं असं म्हणणं आहे की प्राथमिक पडताळणी जी असते नामनिर्देशन पत्राची त्यावेळेला सगळ्यात महत्वाची बाब याच्यामध्ये अशी आहे की स्वतः उज्ज्वला थिटे आणि त्यांचा मुलगा सूचक आहे, त्या दोघांनी मिळून जाऊन त्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र दाखल केलेलं आहे. प्राथमिक पडताळणीमध्ये त्याच ठिकाणी त्यांनी ते ऑब्जेक्शन आम्हाला सांगितलं असतं तर आम्ही त्याच ठिकाणी स्वाक्षरी करून दिली असती, परंतु याच्यामध्ये काहीतरी वेगळं दिसतंय ते आम्ही न्यायालयापुढे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर प्राथमिक पडताळणीची छाननीची जी काही नोटीस असते ते लगेच आम्हाला देणं भाग होतं. भाग समजून घ्या, त्याच्यामध्ये कसं आहे की एकच नामनिर्देशन पत्र त्या दिवशी दिवसभरामध्ये जवळपास भरलेलं आहे असं दिसतं आणि अनगर नगरपंचायतची निवडणूक बाकीची जी आहे ती बिनविरोध झाली. एवढ्या सगळ्या प्रेशर मॅटरमध्ये ह्या एवढी सिक्युरिटी घेऊन त्या ठिकाणी गेलेले असताना एकच नामनिर्देशन त्या दिवशी भरायचं होतं, तर त्याची प्राथमिक छाननी जी आहे ती करून लगेचच जे काय ऑब्जेक्शनची सूची आहे ते त्यांनी देणं यांच्यावरती बंधनकारक होतं, त्यांना ती द्यायला हवी होती, ते त्यांनी दिलेली नाही. आणि बऱ्याच गोष्टी आम्ही त्यामध्ये अपील अर्जामध्ये वेगवेगळ्या मांडलेल्या आहेत. आम्हाला न्यायालयाकडून न्याय मिळेल अशी आमची अपेक्षा आहे.
पार्टी कोणाकोणाला केली आता आपण याच्यामध्ये?
याच्यामध्ये नॅचरलीच कायद्याप्रमाणे याच्यामध्ये जे पक्षकार आहेत गैरअर्जदार म्हणून आपल्याला करावे लागतात, त्याच्यामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी एक, त्यांचा जो असिस्ट करणारा दुसरा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आहे तो दोन, त्याच्यानंतर तिसरे कॅन्डिडेट म्हणजे ते पाटील म्हणून जी ज्यांनी उमेदवारी त्या ठिकाणी दाखल केली आहे त्या, आणि शिंदे म्हणून ज्यांनी आमच्या नामनिर्देशन पत्रावरती त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे, हे चार त्याच्यामध्ये रिस्पॉन्डंट म्हणून आम्हाला दाखल करायला लागतात.
नाही, त्याच्यामध्ये सर असं आहे की मग कायद्यामध्ये अशा पद्धतीची तरतूद कंपल्सरी आहे का की हे जे सूचकाची सही राहिली असेल तर ती निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दाखवलीच पाहिजे असं काही तरतूद?
मुळात प्राथमिक छाननी जी आहे ती त्या ठिकाणी करणं त्यांनी गरजेचं आहे. आणि बाकीच्या ज्या गोष्टी न्यायालयापुढे आम्ही मांडलेल्या आहेत, न्यायप्रविष्ट प्रकरण आता जस्ट झालेलं आहे, आपण आता सबमिटही केलं न्यायालयामध्ये, त्याच्यामुळे काही ज्या आर्ग्युमेंट्स आहेत त्या न्यायालयासाठी आपण राखून ठेवू. आम्ही त्या ठिकाणी युक्तिवाद करू, आपण न्यायालयावरती विश्वास ठेवू, न्यायालयामधून ज्या वेळेला निर्णय येईल त्याच्यावरती आपण त्याच्यावरती भाष्य केलेलं योग्य ठरेल असं मला वाटतं.